भाग 4. ट्रेनचं घड्याळ. ट्रेन एका अनोळखी स्टेशनवर थांबली होती. स्टेशनला नाव नव्हतं. चारही बाजूनी भयान शांतता पसरली होती आणि फक्त एका खांबावर लावलेल्या जुन्या मोठ्या घड्याळाचा मंद आणि उलटा टिकटिक असा आवाज येत होता. स्टेशनचं प्लॅटफॉर्म मोडलेलं होतं. त्यावर गवतही उगवलं होतं आणि हवेत मातीचा जुना वास येत होता. हे घड्याळ वेळ थांबवतं की उलटं फिरवतं? अनिकेतने घाबरून विचारले. हे घड्याळ वेळ थांबवत नाही, विक्रम शांतपणे म्हणाला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. हे भूतकाळाकडे घेऊन जातं. जो प्रवासी या डब्यातून खाली उतरतो त्याचं आयुष्य कायमचं बदलून जातं. हे घड्याळ प्रत्येकाला त्याची सर्वात मोठी चूक दाखवतं. अनिकेतने घड्याळाकडे पाहिले. त्याचं जुनं फाटलेलं तिकीट अजूनही त्याच्या हातात होतं आणि घड्याळाचा प्रकाश तिकीटवर पडला. अचानक त्याला त्याच्या भूतकाळातील अनेक घटना एका क्षणात डोळ्यासमोरून चमकून गेल्या. त्याला आठवले की त्याने त्याच्या होणाऱ्या बायकोला दिलेलं वचन, तिने त्याच्यावर टाकलेला विश्वास आणि त्यांच्या लग्नाची तयारी. त्याला दिसले की त्याचे आईवडील किती आनंदात होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर त्याला पाहताना असलेला अभिमान. पण लगेचच एक भयानक चित्र त्याच्या डोळ्यासमोर आलं. जर तो आता पळून गेला तर त्याचं आयुष्य एका रिकाम्या स्टेशनसारखं होईल, जिथे कोणीच नसेल. त्याला जाणवले की त्याच्या पळून जाण्याच्या निर्णयामुळे तो फक्त स्वतःलाच नाही तर अनेक लोकांना दुःख देत होता. हे घड्याळ तुम्हाला तुमच्या निर्णयाचा परिणाम दाखवत आहेत अनिकेत, विक्रमने सांगितले. जीवनात काही निर्णय असे असतात ज्यातून तुम्ही पळून जाऊ शकत नाही. तुम्ही फक्त ते पूर्ण करू शकता. अनिकेतने डोळे मिटले. त्याला एका क्षणात सर्व काही कळले होते. त्याला कळले की तो फक्त ट्रेनमधून पळून येण्याचा प्रयत्न करत नव्हता, तर त्याच्या आयुष्यातून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या मनात असलेले सगळे प्रश्न शांत झाले. अचानक घड्याळाचा काटा थांबला आणि ट्रेन पुन्हा सुरू झाली. ती घड्याळाला मागे सोडून पुढे जात होती. अनिकेतच्या हातात असलेला तिकीट आता चमकत होता आणि त्यावर एक नवीन सुरुवात असे लिहिलेले होते. विक्रमने अनिकेतच्या खांद्यावर हात ठेवला आणि हसला. तुमचा प्रवास आता सुरू झाला आहे, तो म्हणाला. पण त्या क्षणी मागच्या डब्यातून एक विचित्र ओरडण्याचा आवाज आला. एक घाबरलेला, अर्धवट वेड्यासारखा दिसणारा माणूस त्यांच्या डब्यात धावत आला. त्याचे कपडे फाटलेले होते आणि डोळे भीतीमुळे बाहेर आले होते.
थांबा, या ट्रेनवर थांबू नका, तो ओरडला. या ट्रेनचा शेवट नाही, फक्त एक शेवट आहे. त्याने अनिकेतकडे धाव घेतली, जणू त्याला काहीतरी सांगायचे होते. पण तो अनिकेतजवळ पोचण्याआधीच तो माणूस हवेत विरघळला आणि त्याच्या जागी फक्त काही राख आणि एक जुनं तिकीट खाली पडलं. त्या तिकीटवर अपूर्ण प्रवास असे लिहिलेले होते. अनिकेत आणि विक्रम दोघेही पूर्ण हादरले. विक्रमच्या शांत चेहऱ्यावर पहिल्यांदाच भीती दिसली. त्याने अनिकेतकडे पाहिले आणि म्हणाला, या ट्रेनचे एक नियम आहे अनिकेत. जो कोणी या प्रवासातून पळून जाण्याचा प्रयत्न करतो तो कधीच परत जाऊ शकत नाही. त्याला फक्त एकच शेवट मिळतो. ट्रेनचा वेग वाढला होता आणि ती एका नव्या भयान प्रवासाकडे निघाली होती. तो माणूस का गायब झाला आणि विक्रमने सांगितलेल्या भयानक नियमाचा अर्थ काय होता? आता या ट्रेनमधून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग उरलेला नाही. अनिकेत आणि विक्रम या दोघांचा प्रवास कुठे संपणार? जाणून घेण्यासाठी पहा शेवटच्या तिकीटच्या पुढील भागात.